नाव आपलं?
दादा भाऊसाहेब बागुल.
निवडणूक आहे, आमदार मिळायचं आपल्याला, चार जणांमध्ये मुख्य लढत आहे, चुरशीची लढत आहे यावेळेस, बरोबर? काय वाटतं, कोण आमदार निवडून आला पाहिजे?
जर तसं जर बघितलं तर केदारनाथ यायला पाहिजे, त्यांच्यावरच आमची भिस्त आहे आता, कारण पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न आहे आमचा.
काय झालं पाहिजे, कारण काय? हम्म.
बऱ्याच दिवसापासून जेव्हा डी एस बाबा होते तेव्हापासून हा मोठा प्रश्न आहे पाण्याचा, तेव्हा पण सुटलेला नाही आणि आज पण सुटलेलाच नाही आहे.
हम्म.
खरी गोष्ट म्हटलं म्हणजे जर त्यांनी जर आता म्हणजे ते जर आमदार झाले तर कदाचित तो प्रश्न आमचा मार्गी लागू शकेल असं वाटतं.
त्यांना झाले तर बरोबर.
हो,
भविष्यात आणखी काही कामं आपल्या गावातील काम बाकी आहेत, जे कामं झाली पाहिजे, अशी काही कामं
आहेत ना, भरपूर कामं आहेत तसे. अजून गावाचा काय भाव खूपच विकास झालेला आहे असं काही नाही, अजून बरेच कामं बाकी आहेत गावचे पण दहिवडचे. आता बऱ्याच दिवसापासून हे रस्त्याचे कामं रखडलेले होते, या चालू वर्षी बऱ्यापैकी झाले, अजून बरेच बाकी आहे,
हम्म. गावाचे विकासाचे काम बाकी आहे, ते कामं झाली पाहिजे.
झाले पाहिजे.